नमस्कार माझं नाव नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
माझं नाव मयूर जयंत गायकवाड राहणगाव बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली. ह्या वर्षी पहिल्यांदा बजबळकर साहेबांकडं पहिल्यापासून रोपापासून ते शंभर टक्के औषधं ट्रीटमेंट सगळं त्यांच्याकडे घेतलं होतं. आपलं पस्तीस हजार रुपये इंद्रा आहे आणि कधीच आम्हाला एवढं माल लागलेला नाही. आतापर्यंत मला साठ टन माल गेलेला आहे पु- साठ टन.
साठ हां.
आणि अजून चालूच आहे आणि अजून त्याच्या तेवढा माल निघल असं अपेक्षा आहे मला. आणि आमच्याकडं एवढं प्लॉट होते यावर्षी.
बर.
त्यात अं, माझाच प्लॉट तेवढा मला वाटतंय एवढा उत्पादन देऊ शकला नाही तर दुसरं कोणाचाही देऊ शकलं नाही. सगळ्यांनी उभ्यानं फळ सोडून दिलेलं आहे इथं. आमच्यात पाऊस काय तासालाच येतोय आमच्यात.
पाऊस किती आहे? तासाला येतोय.
तासाला पाऊस येतोय ना, कोणाचा प्लॉट राहिलेला नाही. तर पिवळा मोजाकनं ह्यानं त्यानं माणसाने पंधरा पंधरा वीस वीस एकर सोडून दिलेलं आहे असं.
बर आ-
पण साहेबांच्या ह्यानं ह्या वर्षी तसे कृपाच झाले देवाची बिन साहेबांच्या शेड्यूलनं ह्या वर्षी सक्सेस झालाय आपला प्लॉट आणि आतापर्यंत पंचवीस पेट्यातनं प्लस आहे मी.
बर, पंचवीस लाख प्लस झाले.
पंचवीस लाख प्लस आहे.
अं, इंद्राला जास्त करपा येतोय पावसात, त्याचं काय?
नाही, कारप्यास तर मला कुठंही दिसलंच नाही. एवढ्या पाऊस आला हे आला किंवा मर रोग हे सुद्धा दिसलं नाही, काय नाही. आणि अजून तेवढं सेटिंग आहे मा मालाला. झाडाला.
अजून पण तसंच सेटिंग आहे.
अजून बी तसं सेटिंग आहे, झाडात बी ताकद आहे आणि माणसं फुट्या बघून आमच्यात येडी झाली.
मग पंचवीस पंचवीस वर्ष शेती शिमलाच करते ती इथं.
हम्म.
त्यांचं आहेत का सक्सेस?
नाही नाही, अजिबात नाही. त्यांनीच सांगतोय पंधरा पंधरा एकर सोडून दिले असं उभ्यानं.
बर, आणि तुमचं पण आहे ना आपल्याकडेच?
हां, मी रितेश तोडकर, गाव खानापूर.
बर.
अं, माझ्यात आता मी पहिल्यांदाच केला आहे शिमलाचा. मग अं, माझ्याला चांगलं तुमच्या बजबळकर टेक्नॉलॉजीनं चांगलं उत्पन्न आहे आणि माझ्यात अं, असं म्हणजे करप्याचं हे कसंच अटॅक नाही. तुमच्या यानं शेड्यूलप्रमाणे माझा सक्सेस आहे पूर्ण.
विट्यात बजबळकर टेक्नॉलॉजी मार्गदर्शन घेणारेच फक्त सक्सेस आहेत, ही कितपत खरं आहे?
शंभर टक्के खरं
शंभर
शंभर टक्के
आहे
टक्के
खरं आहे.
बाकीची सगळी फेल गेली.
सध्या
फेल
फेल गेली
त्याला पूर्ण फेल गेले.
फेल आहे फेल पूर्ण फेल.
वीस वीस वर्षापासून करणारी फेल गेली ती. फक्त साहेबांच्या ट्रीटमेंटवरचा प्लॉट राहिले तर.
आणि आम्ही पहिल्यांदा शेड्यूल घेऊन सुद्धा पहिल्यांदा शेड्यूल
आम्ही फर्स्ट टाइम घेऊन सुद्धा आम्ही सक्सेस आहे त्याच्यात तुमच्या शेड्यूल प्रमाणे.
आम्हाला दरवर्षी एवढं सेटिंगला आणि साईज.
आणि अगदी रोपापासनं औषधापासून सुरुवातीपासून मी साहेबांचाच वापरलेला आहे त्यापायी मला तर एकदम बेस्ट रिझल्ट आलेला आहे त्याच काय वाद नाही
ओके धन्यवाद तर शेतकरी मित्रांनो बघा विट्यामध्ये सगळ्यात जास्त लागवड होती म्हणजे सांगली भागात तर त्यातले म्हणजे हा मोठी पण नाही फक्त आपल्या ट्रीटमेंटचेच प्लॉट शिल्लक शिल्लक आहे तिथे.
धन्यवाद.